Ambernath Bharatiya Janata पार्टीचे शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले, गुलाबशेठ करंजुले, मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आमदार कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांनी माझ्यावर ओबीसी सेल अध्यक्षपदी माझी निवड केली. त्या अनुषंगाने मी आज कार्यकारिणी सुद्धा घोषित केली. 2024चे गणेश दर्शन स्पर्धेचे विजेते मानकरी यांनाही पारितोषिक देण्याचा कार्यक्रम आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम मी एकत्रितपणे आज आयोजित केला होता. आज मी 11 लोकांची पदनियुक्ती जाहीर केलेली आहे. तर त्या कार्यकारिणीच्या सदस्यांना सांगण्याचं एवढं कारण आहे की का ह्याच्या पुढे तळागाळातील लोकांपर्यंत आपण काम, तळागाळातील लोकांचं काम केलं पाहिजे. लोकांची छोटी मोठी कामं आपण केली पाहिजेत. पक्षाचा प्रचार आपण तळागाळापर्यंत पोहोचवला पाहिजे. अशा अनुषंगाने भाजप पक्ष हा अंबरनाथमध्ये मोठा होऊ शकतो. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जेवढं शक्य होईल तेवढं पक्षाचं काम तळागाळातील लोकांपर्यंत भाजप पक्ष पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे.